मित्रांनो, कशी गेली दिवाळी? मजेत ना? तर दिवाळी संपली असेल तर आता मी तुम्हाला एक थोडीशी एक महत्त्वाची माहिती सांगतो की ज्यामध्ये जे आपले गरीब लोक आहे, जनतेची सेवा करणारे, त्या लोकांना सिक्युरिटी, त्यांच्या सिक्युरिटीवरती होणारा खर्च, त्यांचं जेवण, त्यांच्या जेवणावरती होणारा खर्च, या सगळ्यांची एक थोडीशी डिटेल देतो तुम्हाला. या भारतामध्ये जी समाजसेवेच्या नावाखाली आणि आपल्या इतर लोकांच्या सेवेच्या नावाखाली जे आपण निवडून दिलेले असे टोटल चार हजार एकशे वीस आमदार आहे आपल्याकडे. त्याचबरोबर चारशे बासष्ट एम एल सी म्हणजे टोटल चार हजार पाचशे ब्याऐंशी आमदार आहे. प्रत्येक आमदाराला दर महिन्याला वेतन भत्त्यासह दोन लाख रुपये त्यांना खर्च गव्हर्नमेंट देतं. म्हणजे प्रति महिना जर आपण चार हजार पाचशे ब्याऐंशी आमदारांचा खर्च जर बघितला तर एक्क्याण्णव कोटी चौसष्ट लाख रुपये होतो. आणि दरवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षाला अंदाजे अकराशे कोटी रुपये जो खर्च आहे हा या आमदारांवरती आपण खर्च करत असतो. हे झालं आमदारांचं. त्याचबरोबर भारतात लोकसभा आणि राज्यसभेसह एकूण सातशे शहात्तर खासदार आहे. या खासदारांना वेतन आणि भत्त्यासह दरमहा रुपये पाच लाख रुपये यांना दिले जातात. म्हणजेच एकूण जर खासदारांचे वेतन जर आपण बघितलं दर महिन्याला तर अडतीस कोटी ऐंशी लाख रुपये यांचा दर महिन्याचा खर्च आहे. आणि दर वर्षाचा जर या गरीब खासदारांचा खर्च जर बघितला चारशे पासष्ट कोटी साठ लाख रुपये वेतन भत्त्यामध्ये या लोकांना दिले जातात. त्याचबरोबर भारतातील आमदार आणि खासदारांवरती दरवर्षी पंधरा अब्ज पासष्ट कोटी साठ लाख रुपये खर्च करते गव्हर्नमेंट. हे फक्त मूळ त्यांचा पगार आणि भत्त्याबद्दलच बोललो मी, अजून त्यांचे वेगवेगळे खर्च बाकी पुढे. त्यांचं निवासस्थान, त्यांचं राहण्याचं जे बंगलोचा खर्च असेल, त्यांच्या जेवणाचा खर्च असेल, त्यांचे प्रदेशवार विदेशामध्ये जाणारे त्यांची भटकंती असेल, त्यांचे दौरे असतील, त्यांचा उपचार असेल, या इत्यादीवरती जर होणारा खर्च जर बघितला तर तो खर्च पण या खर्चाच्या बरोबरीचाच आहे. म्हणजे हा खर्च जर अकराशे कोटी असेल तर तो पण खर्च तेवढाच आहे. म्हणजे आमदार आणि खासदारांवरती सुमारे आपलं भारत सरकारचे ते तीस अब्ज रुपये खर्च करतं दरवर्षी. त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षेवरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होतो. तर यांच्या सुरक्षेवरती जे कर्मचारी त्यांच्या पगाराचा आपण जरा बघूया. एका आमदाराला दोन अंगरक्षक असतात आणि एक सेक्शन हाऊस गार्डची सुरक्षा मिळते. म्हणजे किमान पाच पोलीस आणि एकूण दोन म्हणजे पाच पोलीस असतात आणि दोन अंगरक्षक, टोटल त्यांना सात पोलिसांचं संरक्षण असतं. सात पोलिसांचे पगार आपण अंदाजे दरमहा जर पंचवीस हजार रुपये दराने.